सोशल मीडिया वापरणाऱ्या व्यक्तीला ध्रुव राठी माहिती नसण्याची शक्यता खूप कमी आहे. ध्रुव राठी प्रसिद्ध यूट्यूबर, सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट आणि ब्लॉगर आहे. यूट्यूबवर त्याला जवळपास 15 मिलियन फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर 2.4 मिलियन फॉलोअर्स आहेत. टाइम मॅगझिनच्या यादीत त्याचा समावेश इमर्जिंग लीडर्स 2023 म्हणून करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ध्रुव जर्मनीमध्ये राहत आहे. याच ठिकाणावरून तो राजकीय, सामाजिक आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर व्हिडिओ करत असतो. ध्रुवच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली असते. शिवाय यासाठी त्याने अनेक पुरावे सादर करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसते. माध्यमातील बातम्या, व्हिडिओ, RTI माध्यमातून मिळालेल्या माहितीचा आधार घेऊन तो व्हिडिओ सादर करत असतो. पॉलिटिकल व्हिडिओसाठी तो विशेषतः प्रसिद्ध आहे. सुरुवातीच्या काळात तो राजकीय व्हिडिओ करायचा नाही. त्याने सुरुवातीला ट्रॅव्हल व्हिडिओ शेअर करण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर 2013-14च्या आसपास त्याने राजकीय आणि देशविदेशातील महत्त्वाच्या विषयांवर व्हिडिओ करण्यास सुरुवात केली. त्याची व्हिडिओ सादर करण्याची पद्धत आणि तो देत असलेली माहिती लोकांना महत्त्वाची वाटू लागली. हळूहळू त्याचे फॉलोअर्स वाढू लागले. 29 वर्षीय ध्रुव राठी जाट समुदायातून येतो. तो मूळचा हरियाणाचा रोहतकचा आहे. दिल्लीमध्ये त्याचे लहानपण गेले. तो RK पुरमधील दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शिकला. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो जर्मनीमध्ये गेला. येथेच त्याने मेकॅनिकल इंजिनिअरची डिग्री मिळवली. त्यानंतर येथेच त्याने अक्षय ऊर्जा या विषयात मास्टर डिग्री पूर्ण केली. ध्रुव राठीने ध्रुव राठी व्लॉग्स नावाने आणखी एक यूट्यूब चॅनेल सुरू केले आहे. या ठिकाणी तो आंतरराष्ट्रीय पर्यटनाचे व्हिडिओ शेअर करत असतो. त्याने नेटफ्लिक्स इंडियासोबत डिकोड विथ ध्रुव हा एक शो देखील केला होता. ध्रुवचे लग्न 2021मध्ये जुलीसोबत झाले आहे. त्याने 2022मध्ये पुन्हा एकदा भारतीय परंपरेने जुलीसोबत लग्न केले. माध्यमातील माहितीनुसार ध्रुव आपली पत्नी जुलीला 2014मध्ये पहिल्या वेळेस भेटला होता. त्यानंतर त्यांनी डेटिंग सुरू केली. आपल्या पत्नीसोबत मिळून तो एक यूट्यूब चॅनेल चालवतो. यात तो खाजगी आयुष्यातील गोष्टी शेअर करत असतो. fabcelebi.in या वेबसाईटच्या दाव्यानुसार त्याची संपत्ती $7 मिलियन म्हणजे 58 कोटी रुपये आहे. याच वेबसाईटच्या दाव्यानुसार तो यूट्यूबवर महिन्याला 40 लाख रुपये कमावतो. वार्षिक तो 12 कोटी रुपये कमावतो. ध्रुव राठी हा भाजप आणि मोदी सरकारविरोधात अजेंडा चालवतो असा आरोप त्याच्यावर केला जातो. ध्रुवचे मोदी सरकारविरोधातील अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहिले गेले आहेत. ध्रुव आम आदमी पक्षाला झुकते माप देतो असाही दावा केला जातो. ध्रुवने शेअर केलेले सर्व व्हिडिओ पाहिल्यास त्याने विविध विषयांना हात घातल्याचं दिसतं. त्यामुळे तो एका विशिष्ट पक्षाच्या विरोधातच व्हिडिओ करतो हे म्हणणे पक्षपातीपणाचे ठरले. शिवाय त्याची सोशल मीडियावरील एंट्री आणि मोदी सरकार सत्तेत येणे जवळपास एकाच वेळेस झाले. त्यामुळे सध्याच्या मुद्द्यावर व्हिडिओ करणे कम प्राप्तचे होते असं म्हणावं लागेल.